नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आजचा जो सब्जेक्ट आहे तो मी तुमच्यासमोर आणतोय, तो म्हणजे एम सी सी म्हणजे Medical Counselling Committee, All India quota ज्याला ए I Q म्हणतो. मेडिकल काउन्सिलिंग कमिटी जी आहे एम सी सी म्हणजेच ऑल इंडिया कोट्यामधून जे सेंट्रल काउन्सिलिंग म्हणजे केंद्र लेवलचं काउन्सिलिंगची प्रोसेसचं शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे. आणि ह्या शेड्यूलनुसार आपण जर पाहायला गेलं तर ह्याच्यामध्ये कोणते कोणते कॉलेजेस भाग घेऊ शकतात ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगेन. म्हणजे आजचा जो विषय आहे तो म्हणजे या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किती कोणते कोणते सीट्स आणि किती सीट्स उपलब्ध असू शकतात आणि या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. पुढचा व्हिडिओ मात्र किती मार्क्सच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये एंट्री करता येऊ शकते, कुणी याची प्रोसेस करायची या संदर्भातली गोष्ट सांगणार. <clears throat> बऱ्याच वेळा संपूर्ण भारत देशामध्ये एक टॉपिक आहे, कोणते कोणते इन्स्टिट्यूट पार्टिसिपेट करतात बघा. संपूर्ण भारत देशामधील M B B S B D एसचे जे जे कॉलेजेस गव्हर्नमेंट आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस किती आहेत समजा एक तीस एकतीस कॉलेजेस आणि त्याच्यामध्ये वाढलेले आता दरम्यान एक्केचाळीस कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये. ह्या सर्व कॉलेजेसमधले पंधरा टक्के सीट्स म्हणजे ज्या ठिकाणी शंभर असतील तिथं पंधरा सीट्स बसतील, ज्या ठिकाणी दोनशे सीट्स आहेत तिथे तीस होतील, अडीचशे सीट्स आहेत तिथे सदोतीस होतील, म्हणजे हे सदोतीस किंवा अडोतीस होतील. हे सीट्स आपल्याला पंधरा टक्के महाराष्ट्रातलेच नव्हे तर संपूर्ण भारत देशातील प्रत्येक राज्यामधील गव्हर्नमेंटचे एमबीबीएस आणि बीडीएस सुद्धा जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्यातले पंधरा टक्के सीट्स भाग घेतात. एक झाला टॉपिक. दुसरा टॉपिक आहे समजा संपूर्ण भारत देशामध्ये एकूण सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत. ह्या सर्व डीम्ड युनिव्हर्सिटी त्याला स्वायत्त संस्था किंवा आपण त्याला अधिमत विद्यापीठ असं म्हणतो, किंबहुना सेल्फ फायनान्स्ड युनिव्हर्सिटी असं म्हटलं जातं. हे खूप स्टँडर्ड असतात, त्याचं मेरिट हायर लोअर साईडला असतं पण फीज मात्र खूप हायर साईडला असते. संपूर्ण भारत देशामध्ये एकूण सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटी मार्फत एमबीबीएस बीडीएसचे कोर्स घेतले जातात. त्या सर्व सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटीच्या एमबीबीएस मध्ये असणारे सर्व सीट्स आणि जवळपास भारत देशामध्ये दहाच कॉलेजेस डीम्ड आहेत की ज्यामध्ये बीडीएसचे कोर्सेस आहेत, त्या सर्व प्रोसेसमधले शंभर टक्के सीट्स. मगाशी मी काय सांगितलं बघा, गव्हर्नमेंट कॉलेजेसमधले पंधरा टक्के सीट्स आणि डीम्डमध्ये मात्र सत्तावन्न मधले एमबीबीएस मधले आणि दहा जे डीम डीम्ड कॉलेजेस बीडीएस आहे ते सगळे म्हणजे शंभर टक्के सीट्स, बरोबर. आता तिसरा मुद्दा, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, त्याला आपण बी एच यू म्हणतो, पंडित मदन मोहन मालवीय यांनी स्थापना केलेलं हे टॉपमोस्ट भारत देशातील सेंट्रल युनिव्हर्सिटी उत्तर प्रदेशमध्ये. याचं मेरिट खूप हायर साईड नसतं, साडेसहाशे पावणे सातशे या ठिकाणचे शंभर टक्के सीट्स यामध्ये भरले जातात. दुसरी एक सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे चौथा नंबरचा, त्याला अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी असं म्हणतात, त्याला आपण ए एम यू असं म्हणतो. याच्यामधले सुद्धा सगळे शंभर टक्के सीट्स याच्यामध्ये भरले जातात. पाचवा मुद्दा बघा, संपूर्ण भारत देशामध्ये वीस एम्स कॉलेज आहेत.
त्या सर्व सीट्समधले शंभर टक्के सीट्स शंभर टक्के सीट्स यामध्ये भरले जातात. पॉंडिचेरी आणि कराईकाल यामधले जे काही दोनशे आणि पन्नास असे अडीचशे सीट्स आहेत, हे शंभर टक्के सीट्स यामध्ये भरले जातात. त्याचबरोबर दिल्ली विद्यापीठ म्हणजे दिल्ली युनिव्हर्सिटी, डी यू म्हणतात आपण, Indraprastha university, V M M C, त्याचबरोबर A B V M M C, E S I C card धारक, त्याचबरोबर डेंटल मधील असणाऱ्या पंच्याऐंशी टक्के सीट्ससाठी सुद्धा इकडे भरले जातात. जामिया मिलिया इस्लामिया मधील डेंटलसाठी सुद्धा शंभर टक्के सीट्स या ऑल इंडिया कोटामधून भरले जातात. पंधरा टक्के I P quota seats of E S I C, employee of E S I C आपण म्हणतो, employee of insurance corporation of insurance म्हणतो, त्याच्यामधले सीट्स पंधरा टक्के भरले जातात. त्याचबरोबर ई एस I सीचे मेडिकल कॉलेजमधील पंधरा टक्के सीट्स, असे दहा प्रकारचे सीट्स यामध्ये भरले जात असतात. आता ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर गव्हर्नमेंटसाठी आणि ह्या मेरिट कोट्यासाठी आपल्याला ओपन आणि ई डब्ल्यू एस एकूण पाचच कॅटेगरी सेंट्रलमध्ये आहेत, open, E W S, S C, S T आणि ओबीसी. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ओपन आणि ई डब्ल्यू एस आहे त्यांच्यासाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज, म्हणजे अकरा हजार रुपये रजिस्ट्रेशन करून आपल्याला करता येऊ शकणार. त्याचबरोबर ओबीसी, एस सी, एस टीसाठी मात्र पाच हजार डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज भरून आपल्याला याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येणार आहे. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये M B B S, B D S घ्यायचं असेल तर मात्र दोन लाख पाच हजार रुपये, म्हणजे त्या दोन लाख रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये फीज भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे सर्व कॅटेगरीसाठी. एकंदरीत पार्टिसिपेंट इन्स्टिट्यूट्स कोणते आहे, कोणते कोणते भाग घेऊ शकतात या संदर्भात ह्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र आपल्याला किती मार्क्स असतील तर यामध्ये जायला पाहिजे आणि आपलं किती बजेट असलं तर यामध्ये जायला पाहिजे, याच्यावरती आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.